लोकसभा मतदार मतदारसंघातील सर्व समाज बांधवांना नम्र आवाहन. मी संजय प्रल्हाद कांडेलकर, रावेर लोकसभा मतदार निवडणूक संघातून जहाज या निशाणीवर अपक्ष म्हणून उमेदवारी लढवित आहे. आपण पाहत आहे पाहत आहेत की रावेर लोकसभा मतदारसंघाचे प्रचाराचे रणधमाडी सुरू असताना मी जी उमेदवारी सा दाखल केलेली आहे ही न्यायविरुद्ध न्याय अन्यायविरुद्ध न्यायाचे न्यायासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. आपण पाहत आहात की सम सतत अन्याय अन्यायग्रस्त आदिवासी कोळी समाजावर शासनाकडून अन्याय सुरू असून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी ही उमेदवारी दाखल केलेली आहे. या मतदार रावेर लोकसभा मतदारसंघाचं जे नेतृत्व करत आहेत श्रीमती रक्षा निखिल खडसे व त्यांचे सासरे एकनाथ गण एकनाथराव गणपतराव खडसे यांनी सतत कोळी समाजाची मतं घेऊन या समाजाचा न्यायाचा प्रश्न जो आहे तो कधीही सोडवला नाही. हे करत असताना एका बाजूने त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकार असल्याकारणामुळे ते मतदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण करीत आहे की संजय कांडेलकरला मतं दिल्यास मा मतं बाद जातील, पण तसं होणार नाही. कारण समाजाची एक एक संघटित ताकद जर दिसली तर राजकीय पक्ष नक्कीच आपल्या प्रश्नाची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी समाजाने कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये. राहिला प्रश्न श्रीमती रक्षा निखिल खडसे यांनी जो मला ब्लॅकमेल ब्लॅकमेलर हा शब्द वापरलेला होता, वास्तविक पाहता त्यांच्याच संस्थेमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की त्यांनी मुक्ताईनगर श शहरातल्या ज्या शासकीय जमिनी आहेत त्या त्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या संस्थेला हडप केलेल्या आहेत. दुसरं, त्यांच्या आश्रमशाळेतील बोगस भरती प्रकरण हे सर्वश्रुत असून या बोगस भरतीचे सुद्धा चौकशी सुरू आहे. तसेच मानपूर येथील कारखाना स्वतःच्या हितासाठी त्यांनी शेतकऱ्याच्या जमिनी कारखाना सुरू करतो म्हणून गरीब कुटुंबाच्या जमिनी हडप केलेल्या आहेत. हे सर्व असताना दुसऱ्याला ब्लॅकमेल म्हणणे हे कितपत योग्य आहे? तरी रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे की यांच्या भूलथापांना बळी न पडता आपला जो न्यायाचा प्रश्न आहे त्या न्यायाला खरोखर वाचा फोडायची असेल तर कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपल्या जहाज या निशाणीसमोर चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा ही विनंती.